गुरुवारचे अभंग. उभारिला ध्वज तिही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्याची. ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई ज्ञानदीप्ती कडा. धरुनी सगुण रूपे केली बाळ क्रीडा, बोलविला रेडा निगमवाचे. बेसोनियावरी चालवली भिंत, चांगदेवा प्रती देली भेटी. मग वास केला अलंकापुरी, पिंपळ द्वाराशी कनकाच्या. निळा म्हणे ज्याच्या नामे करिता घोष, नातळीती दोष कळी काळाचे. तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर जैसे प्रकाशले. धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य तो निदान ज्ञानदेव. उपजतांची ज्ञानी हे वर्म जाणोनी, आले लोटांगणी चांगदेव. संस्कृताची काठी उडोनिया ज्ञानदृष्टी, केलीसे मराठी गीता देवी. प्रत्यक्ष पैठणी भटकेला वाद, रेड्यामुखी वेद बोलविला. नामा म्हणे सर्व सकृत लहिजे, एक वेळा जाईजे अलंकापुरा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदत्रे जननी देवांची. उद्धारा लागी धरिले अवतार, मिरविला बडिवार सिद्धाईचा. निळा शरणागत म्हणवी आपुला, संती निरविला देऊनी हाती. म्हैसी पुत्रामुखे बोलावणे श्रुती, चालवणे भिंती बेसोनिया. नव्हे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. उदका माझी वया ठेवूनी कोरड्या, दाखवणे रोकड्या विश्वजना. निळा म्हणे तीही संगेची तारणे, दिने उद्धरणे नवल कोण. पशुमुखे वेदाच्या श्रुती, बडवा कीर्ती तुमची ये. अवचेत भिंती चालवणे हेही करणे विचित्र.
तेरा दिवस उदकी ठेवा कागज देवा कोरडे. निडा म्हणे नारायण ब्राह्मण जन तुम्हा घरी. यात्रे अलंकापुरा येती ते ते आवडती विठ्ठला. पांडुरंगे प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञाना. भुवैकुंठ पंढरपूर त्याउनी थोर महिमाया. निडा म्हणे जाणोनी संत येती धावत प्रतिवर्षी. शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही. सोपान तो ब्रह्मा मूळमाया मुक्ताबाई. धन्य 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 निवृत्ती राया धन्य ज्ञानदेव सोपान सखया. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती. रेडियाच्या मुखे वदविली वेदश्रुती. चौदाशे वरुषांचे तप्ती तीर रहिवाशी. गर्व हरविला चालविले भिंतीसी. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची. भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून या सर्व सुखाचा लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. शिवपीठ हे जुनाट ज्ञानाबाई तेथे मुकुट. वेदशास्त्रे देती गवाही. म्हणती ज्ञानाबाई आई ज्ञानाबाईचे चरणी शरण एका जनार्दनी. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. साधकाचा मायबाप दरुशने हरे ताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानियाचा शिरोमणी वैद्य जोका पूज्यस्थानी चिंतकाच्या चिंतामणी ज्ञानोबा माझा. चालवली जड भिंती हरली चांग्याची भ्रांती. मोक्षमार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला गर्व द्विजांचा हरविला. शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णियेली गीतेची टीका. विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. गुरुसेवे लागी जाण शरण एका जनार्दन. त्रिलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा.
ज्ञानदेव चतुराक्षरी जप हा करीतु सर्वदा. ज्ञानाज्ञान विरत ब्रह्मप्राप्तीची संध्या. ज्ञाता ज्ञेय निजांग होय ऐसी प्रतिज्ञा. ज्ञानांगिये पापे जळती ही ज्याची आज्ञा. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. वासुदेवोची होतो अखंडी वदनी वदेतो. नररूपे विष्णू अवतरला भगवान. नदी वापी कुण पाहता उदक नोहे भिन्न. नवलयेची पशुमैसा करी वेदाध्ययन नमन करुणी सद्भावे. जपता होय विज्ञान देवादिदेव भक्ता प्रति वरदे. देता वर ब्रह्मांडी ब्रह्मांड देवो कौंदे. देशिक राज दयानिधी अलंकापुरी जो नांदे. वेशभाषा ज्ञानदेवी गीता ग्रंथ वदे. वक्ते श्रोते ग्रंथपठने पावती संभाव. वर्णु जाता अगणित महिमा होतो जीवशिव. वंदुनी अनन्य एका जनार्दनी धरी भाव. वर्षती निर्झर ज्ञानदेव नामे पुष्पांचा वर्षाव. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. दैवतांचे नाव सिद्धेश्वर चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्धभेटी मेळा. तो सुख सोहळा काय सांगू विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव. स्वर्गी हुनी देव करिताती नामा म्हणे देवा चला तया ठाया. विश्रांती घ्यावया कल्पवरी सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. महाविष्णू सखा माझा ज्ञानेश्वर. ब्रह्मा सोपान तो झाला भक्ता आनंद वर्तला. आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी.